एनडीए उमेदवारांच्या नावांची घोषणा झाली आहे. भाजपा, जेडीयू आणि लोजपाच्या पत्रकार परिषदेत नावांची घोषणा करण्यात आली आहे. पटना साहिबमधून सातत्यानं बंडखोरी करणाऱ्या शत्रुघ्न सिन्हांचं तिकीट कापलं असून त्यांच्या जागी रविशंकर प्रसाद यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर राजीव प्रताप रूडी, गिरिराज सिंग, रविशंकर प्रसाद यांनाही उमेदवारी देण्यात आलेली आहे. संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये एनडीएच्या उमेदवारांच्या नावांची घोषणा करण्यात आलेली आहे. भाजपा, जेडीयू, लोजपा यांची ही संयुक्त पत्रकार परिषद होती. तर या संदर्भात आपण अधिक चर्चा करूयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्यासोबत. राम, ही यादी जर पाहिली एनडीएची तर रामविलास पासवान यांनी आपल्या नातेवाईकांना जास्त संधी दिली असं दिसतंय. दुसरीकडे भाजपची जी नावं आहेत उमेदवारांची ती पाहिली तर शत्रुघ्न सिन्हांना त्यांचं तिकीट कापलंय, पण वादग्रस्त विधानं करणाऱ्या गिरिराज सिंगांना सुद्धा तिकीट दिलेलं दिसतंय. काय एकंदरीत या सगळ्याचं विश्लेषण करा?
बिलकुल, बिहारमध्ये भाजपनं आणि नितीश कुमार यांनी दोघांनी ठरवलेलं आहे की सर्वात जास्त जागा निवडून आणायच्या आहेत आणि त्याचं प्रतिबिंब जे आहे ते यादीमध्ये दिसून येत आहे. पहिला मुद्दा म्हणजेच की नितीश कुमार या, यांनी आपले सतरापैकी पंधरा उमेदवार नवीन दिलेले आहेत सुवर्णा, कारण नाराजी होती आणि या नाराजीचं रूपांतर कुठेतरी निकालामध्ये होऊ नये यासाठी सतरा उमेदवारापैकी पंधरा उमेदवार नवीन दिलेले आहेत आणि केवळ दोनच उमेदवार आहेत की जे मागील वेळेसचे विद्यमान खासदार होते आणि त्यांना पुन्हा तिकीट देण्यात आलेलं आहे.
हम्म
त्यामुळं नाराजी जी आहे ती डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरा मुद्दा म्हणजेच की रामविलास पासवान यांच्या पक्षामध्ये तीन तिकीट जे आहेत ते आपल्याच नातेवाईकांना देण्यात आलेले आहेत. एक चिराग पासवान त्यांचा मुलगा, दुसरा रामचंद्र पासवान त्यांचा भाऊ आणि तिसरा पशुपती कुमार हे सुद्धा त्यांचे भाऊ आहेत. त्यामुळं तीन तिकीट जे आहेत ते घरामध्येच दिलेले आहेत आणि तिघंही आपल्याला माहिती आहे की गेल्या वेळेस सुद्धा निवडून आले होते आणि त्यामुळे त्यांना त्यांचा दावा की यावेळेस सुद्धा निवडून येतात. घराणेशाहीचं जे रूप आहे ते आपल्याला रामविलास पासवान यांच्या घरातच पाहायला मिळतं.
हम्म
आणि आणखीन तीन जे तिकीट आहेत त्याच्यापैकी दोन तिकीट जाहीर करण्यात आलेले आहेत, नावं जाहीर करण्यात आलेलं आहे, परंतु एक नाव जाहीर करण्यात आलेलं नाही आहे, ते नंतर करण्यात येणार आहे. तर दुसरीकडे भाजपमध्ये शाहनवाज हुसेन आणि शत्रुघ्न सिन्हा यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. मात्र गिरिराज सिंग हे सुद्धा वारंवार टीका करत होते, परंतु तरी सुद्धा त्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. आणि शाहनवाज हुसेन यांचं नेमकं तिकीट कोणत्या कारणामुळे कापलं गेलं हे मात्र अद्याप स्पष्ट नाही आहे. परंतु पाटणा साहिबमधून रविशंकर प्रसाद निवडणूक लढवणार आहेत, राजीव प्र राजीव प्रसाद रूडी सुद्धा हे असणार आहेत आणि हे सगळे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्यावर आता हे धुरा दिलेली आहे. एकीकडे चंपारण्यमधून लढत आहेत केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग, त्यामुळे धुरा जी असणार आहे भाजपची ती यांच्या खांद्यावर असणार आहे.
हं.
भाजपला जास्तीत जास्त कसे जागा यामध्ये मिळतील हे पाहणं गरजेचं आहे. फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला या संपूर्ण यादीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
हं, हं.
सतरा जागावर भाजपचे उमेदवार उभे आहेत तर सतरा जागावर नितीश कुमार यांचे उमेदवार उभे आहेत आणि उर्वरित सहा जागा ज्या आहेत त्या मात्र लोजपाला देण्यात आलेल्या आहेत, रामविलास पासवान यांना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचं लक्ष याच्यामध्ये आहे.
हं. निश्चित. हं.
पण याच्यामध्ये फायदेशीर जे आहे आणि आणि कौल जो आहे तो मात्र दिसतोय नितीश कुमार यांच्या बाजूने, कारण पंधरा नवीन उमेदवार दिलेले आहेत, त्यामुळे नाराजी कुठेतरी कमी करण्याचा हा मोठा प्रयत्न आहे असं म्हणता येईल.
हं. हो, हो. निश्चित. राम, शहनवाज हुसेन यांचं तिकीट का कापलं गेलं, त्यांना कुठली मोठी जबाबदारी दिली जाणार आहे का, या सगळ्या कारणांचा शोध तुम्ही घ्या. तुर्तास या संपूर्ण माहितीसाठी धन्यवाद तुम्हाला.